चे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष बापू, आपल्या सगळ्यांचे सहकारी देवदत्त आणि उपस्थित लोकसभेची निवडणूक झाली आणि या निवडणुकीकडे जगाचं लक्ष होतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल की अमेरिकेमध्ये न्यूयॉर्क गावचं सगळ्यात मोठं शहर आहे आणि त्या न्यूयॉर्क शहरामध्ये इथल्या निवडणुकीच्या निकालाची माहिती मिळाली. पण यावेळची निवडणूक ही आंबेगाव, शिरूर, बारामती या गावांच्या पुरती नव्हती. निवडणुकीकडे जगाचे लक्ष होतं आणि ही निवडणूक काही करून जिंकणार अशी एक भावना लोकांच्या मध्ये देशाच्या प्रधानमंत्र्यांनी वाढली. त्यांनी अनेक भाषणं केली आणि त्या भाषणामधून त्यांनी लोकांना गॅरंटी दिली. आठवत असेल की सांगायचे की माझी गॅरंटी, मोदीची गॅरंटी. ही गॅरंटी कशी झाली हे काही सांगायची आवश्यकता नाही. त्याचं उदाहरण एकच सांगतो की महाराष्ट्रामध्ये त्यांनी अठरा सभा घेतल्या आणि त्या अठरा सभा जिथे घेतल्या त्यातल्या चौदा ठिकाणी त्यांचा उमेदवार पडला.
याचा अर्थ देशाच्या प्रधानमंत्र्याच्या गॅरंटीची किंमत या देशाच्या लोकांनी केली नाही. आणि त्याचं मुख्य कारण हातात असलेली सत्ता ही ठराविक लोकांच्यासाठी वापरायचं काम त्यांनी केलं. आणि या देशामध्ये काळे ऐंशी इमान राखणाऱ्या शेतकरी आहे त्याच्या प्रश्नाकडे त्यांनी पूर्ण दुर्लक्ष केलं. एकच उदाहरण सांगतो. नाशिक हा तुमच्यासारखाच कांदा पिकवणारा भाग आहे. प्रधानमंत्र्यांची सभा होती नाशिकला, आणि त्या सभेत ते काय काय सांगत होते गॅरंटी. एक मुलगा उठला, त्यांनी माझ्या कांद्याची गॅरंटी सांगा, मला बाकी कसली गॅरंटी नाही. ताबडतोब पोलिसनी त्याला पकडलं, तुरुंगात टाकलं, मारझोड केली. पण ते एक कांदा उत्पादकाला ही वागणूक दिली, त्याचा परिणाम नाशिक जिल्ह्यात तीन खासदारकीच्या जागा होत्या, तिन्ही पडल्या. याचा अर्थ हा कष्टकरी वर्गाच्या विरोधी सत्तेचा गैरवापर लोकांनी सहन करायचा नाही ही भूमिका घेतली आणि तसा निकाल दिला. महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा होत्या, त्याच्या एकतीस जागा आपल्या लोकांनी जिंकल्या आणि यश मिळालं. आता पुढची निवडणूक आली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निकाल लागला, अनेक ठिकाणी पराभव झाला. तुम्हाला आठवत असेल, निवडणुकीच्या आधी अयोध्येच्या मंदिराची चर्चा देशात होती.
तोडकर खाली बसा.
लोक गेले, निवडणूक झाली आणि अयोध्येत त्यांचा पराभव झाला. जी जी पवित्र स्थानं आहेत त्या सगळ्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. याचा अर्थ स्वच्छ आहे, लोकांना त्यांची राजवट मंजूर नाही. आणि या देशाचा खेड्यापाड्यात राहणारा शेतकरी वर्ग, ज्याला नोकरी नाही तो तरुण वर्ग आणि इतर घटक हे अस्वस्थ होते. आणि या लोकांनी तुम्हा लोकांना साथ दिली.
पुणे जिल्ह्यातल्या जागा शिरूरची असेल, बारामतीची असेल, या जागा मोठ्या मताने आपण विजयी केले. आता लोकसभेचे इलेक्शन संपलं आणि आता विधानसभेची निवडणूक आहे. आम्ही निकाल घेतला, काय वाटेल ते कष्ट करायला लागेल ते करायचे, पण महाराष्ट्राचं राज्य हातात घ्यायचं. आणि महाराष्ट्राचं राज्य हातात घेऊन शेतकरी वर्ग असेल, बेरोजगार तरुण वर्ग असेल, अल्पसंख्याक असेल, या सगळ्याच्या हिताच्यासाठी सत्तेचा वापर कसा चांगल्या रीतीने करू शकतो हा इतिहास घडवायचा आहे. तो घडवायच्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची. डॉक्टर कोल्हेंना तुम्ही विजयी केलं, आता याच्यानंतरच्या निवडणुकीत जो काही पक्षाचा कार्यक्रम उमेदवार असेल त्याला विजयी करायचं. ही निवडणूक काँग्रेस पक्ष, आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आपण तिघे एकत्र करून ही निवडणूक लढणार आणि काही करून कष्ट करून पण राज्य हातात घ्यायचं आणि महाराष्ट्र योग्य रस्त्याने जाईल कसं याची काळजी आपण घ्यायची. मग ते पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचे असतील, नोकरीचे असतील, अनेक असतील. या ठिकाणी तुम्हाला अधिक काळजी घ्यावी लागेल. आणि त्याचं कारण काही लोकांना आपणच सत्ता दिली, आता ती सत्ता तुमच्या भल्यासाठी वापरावी ही माझ्यासारख्याची कल्पना होती, पण ती तर वेगळं दिसतंय. कारखान्याचा वापर, कारखान्यात काम करणाऱ्या लोकांचा वापर, या सरकारी संस्था तिथे काम करणाऱ्या लोकांचा गैरवापर, हा सगळा तुम्हा लोकांच्या विरुद्ध काम करणं इथे चालू केलेलं आहे. आणि हे होत असेल तर आपल्याला अत्यंत जागरूक राहावं लागेल. घरोघर जाऊन एक एक मतदाराशी संपर्क ठेवून जशी विधानसभा लोकसभा लढलो तशी विधानसभा लढायची आणि राज्य हातामध्ये घ्यायचे. माझी खात्री आहे तुम्ही लोकांनी प्रयत्न केले, डॉक्टर कोल्हे आणि सगळ्यांची साथ तुम्हाला आहे, ती भक्कम राहिली याच्यानंतर तुम्ही नक्की यशस्वी व्हाल आणि हा सबंध भाग आहे. मग जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, शिरूर असेल आणि बाकीचे तालुके असतील, त्या प्रत्येक ठिकाणची जागा आपल्याला जिंकायची, राज्य हातात घ्यायचं आणि महाराष्ट्र पुन्हा एकदा देशाचं एक नंबरचं राज्य कसं होईल याची काळजी घ्यायची.
तोडकर साहेब खाली बसा.
त्याला तुमच्याकडून खबरदारी घेतली जाईल याची खात्री मला ठिकाणी बाळगतो आणि पुढच्या कामाला जायला परवानगी घेतो.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज. डॉक्टर अमोल.